आता आपण transparency टूलची माहिती घेऊया. इथे मी तीन चौकोन काढलेले आहेत, त्यापैकी सगळ्यात वरचा चौकोन सिलेक्ट करा आणि ह्या इकडे transparency टूल आहे ते सिलेक्ट करा. आता या चौकोनाच्या डाव्या हाताच्या वरच्या कोपऱ्यातून खालच्या कोपऱ्यापर्यंत ड्रॅग करत न्या. जी काळी बाजू आहे त्या तिकडचा भाग तुम्हाला ट्रान्सपरंट झालेला दिसेल आणि जो पांढरा चौकोन आहे त्या तिकडचा भाग तसाच झालेला दिसेल. हा भाग काळा जेवढा खाली न्याल तेवढा चौकोनातला ट्रान्सपरंट होण्याचे प्रमाण कमी होते. या उलट काळा भाग जेवढा वरती न्याल तेवढा चौकोनातील भाग ट्रान्सपरंट होण्याचे प्रमाण वाढते. आता मी हा भाग काळा भाग या चौकोनाला टेकवतो. आता स्लायडरची माहिती घेऊया. स्लायडर जेवढा पुढे न्याल तेव्हा तेव्हा तितक्या प्रमाणात ट्रान्सपरंट आणि नॉन ट्रान्सपरंट याचा मिड पॉईंट पुढे सरकतो. हा भाग जेवढा पांढऱ्या भागाकडे न्याल तेवढा ट्रान्सपरंट भाग वाढेल. स्लायडर जेवढा काळ्या भागाकडे न्याल तेवढा ट्रान्सपरंट भाग कमी होईल. आता या प्रकारचे ट्रान्सपरंट इफेक्ट मी इतर दोन चौकोनांना देतो आणि यानंतर हे चौकोन मी एकमेकावर आणतो. हा चौकोन हा देखील याच्यावर आणतो. हे असे चौकोन एकमेकावर आणले की एक अगदी वेगळ्या प्रकारचं डिझाईन तयार होतं, जे आता आपल्याला दिसत आहे. आणि transparency टूलचा वापर असे वेगवेगळे इफेक्ट देण्याकरता आणि त्यातून ट्रान्सपरंट भागामधून खालचा भाग दिसतो त्याची एक गंमत असते, हे इफेक्ट देण्याकरता transparency टूलचा वापर केला.